नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी कोमल धस आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे आपल्या J S Education या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी झालेल्या मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा इयत्ता पाचवीच्या प्रश्नपत्रिकेतील गणित विषयाचे काही प्रश्न सोडवून घेणार आहोत आणि हे प्रश्न स्कॉलरशिप एक्झामसाठी सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहेत. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी आपणापर्यंत पोहोचेल. चला तर आता प्रश्नाकडे वळूया. या या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण दहा प्रश्न सोडवून घेतलेले आहेत. आता त्याच्या पुढचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये सोडवून घेणार आहोत. पाचशेचा शेकडा दहा हा पा पन्नासच्या शेकडा एकशे पन्नास पेक्षा कितीने लहान किंवा मोठा आहे? मग आपण अगोदर पाचशेचा शेकडा दहा काढून घेऊ. पाचशेचा शेकडा दहा म्हणजे चाचीचे म्हणजे गुणाकार असतो. पाचशे लिहिले, गुणाकार शेकडा दहा, शेकडा दहा म्हणजे दहा छेद शंभर. अगोदर पाचशेचा शेकडा दहा काढून घेऊया. ह्या दोन शून्याला हे दोन शून्य गेले, पन्नास एक पन्नास, म्हणजे पाचशेचा शेकडा दहा किती आला तर पन्नास आला. आता पुढं काय विचारलंय, हा पन्नासच्या शेकडा एकशे पन्नास पेक्षा, म्हणून आपण पन्नासचा शेकडा एकशे पन्नास काढू. पन्नासचा चाचीचे म्हणजे गुणाकार शेकडा एकशे पन्नास म्हणजे एकशे पन्नास छेद शंभर. ह्या शून्याला हा शून्य गेला, ह्या शून्याला हा शून्य गेला, पंधरा पाच पंच्याहत्तर. बघा पाचशेचा शेकडा दहा किती आला, पन्नास आला, आणि पन्नासचा शेकडा एकशे पन्नास किती आला, पंच्याहत्तर आला. आणि आपल्याला काय विचारलंय, कितीने लहान किंवा मोठा आहे. हा पाचशेचा शेकडा पन्नास हा एक पन्नासच्या शेकडा एकशे पन्नास पेक्षा कितीने लहान आहे किंवा मोठा आहे? हा लहान आहे आणि हा मोठा आहे. मग कितीने लहान आहे? ह्या पंच्याहत्तर मधून पन्नास वजा करायचे. पंच्याहत्तर वजा पन्नास, पाच मधून शून्य गेले पाच, सातातून पाच गेले दोन, म्हणजे पंचवीस ने कसा आहे, लहान आहे. पंचवीस ने लहान आहे. पुढचा प्रश्न आहे, प्रत्येकी नऊ व बारा मण्यांच्या माळा तयार करण्यासाठी कमीत कमी किती मणी असावेत म्हणजे एकही मणी शिल्लक राहणार नाही. किती मण्यांच्या माळा तयार करायच्यात? नऊ व बारा, म्हणून नऊ आणि बारा आपण लिहून घेऊया.
नऊ व बारा मण्यांच्या माळा तयार करण्यासाठी कमीत कमी किती मणी असावेत असं आपल्याला विचारलेलं आहे. जेव्हा उदाहरणामध्ये कमीत कमी हा शब्द असतो तेव्हा तिथे त्या संख्यांचा लसावी काढायचा असतो. मग आपण नऊ आणि बाराचा लसावी काढूया. आता या दोन संख्यांना कोणत्या एकाच संख्येने भाग जातो ते आपण पाहूया. इथं दोनने भाग जातो का? दोनने बाराला भाग जातोय पण नऊला भाग जात नाही. मग तीनने भाग देऊ. तीन त्रिक नऊ आणि तीन चौक बारा. आता या दोन संख्यांना एकाच संख्येने भाग जातोय का? तर नाही जात. म्हणजे हा आहे सामायिक अवयव आणि हे आहेत असामायिक अवयव. मग या तिघांचा गुणाकार करायचा. तीन गुणिले तीन गुणिले चार बरोबर तीन त्रिक नऊ आणि नऊ चौक छत्तीस. हा छत्तीस काय आला तर लसावी आला. लसावी म्हणजे लघुत्तम सामायिक विभाज्य. मग लसावी किती आला आपला? छत्तीस आला. म्हणजे कमीत कमी किती मणी असावेत म्हणजे एकही मणी शिल्लक राहणार नाही, तर छत्तीस मणी असावेत म्हणजे एकही मणी शिल्लक राहणार नाही. पुढचा प्रश्न आहे, वीस शर्ट आठ हजार सातशे रुपयांना विकल्यामुळे पाच शर्टच्या खरेदी इतका नफा झाला तर प्रत्येक शर्टची खरेदी किंमत किती? इथं आपल्याला वीस शर्टची विक्रीची किंमत दिलेली आहे. वीस शर्टची विक्रीची किंमत आहे आठ हजार सातशे पन्नास रुपये आणि हे वीस शर्ट आठ हजार सातशे पन्नास रुपयाला विकल्यामुळे पाच शर्टच्या खरेदी किमती एवढा नफा झालेला आहे. म्हणजे ही जी वीस शर्टची विक्रीची किंमत आहे ती पंचवीस शर्टची खरेदीची किंमत आहे. वीस अधिक पाच हे वीस शर्टची विक्रीची किंमत आहे आठ हजार सातशे पन्नास रुपये आणि यावर पाच शर्टच्या खरेदी इतका नफा झालेला आहे, म्हणून वीस मध्ये पाच मिळवले पंचवीस आणि पंचवीस शर्टची खरेदीची किंमत किती आहे? आठ हजार सातशे पन्नास रुपये आहे. बघा, ही वीस शर्टची विक्रीची किंमत ही पंचवीस शर्टच्या खरेदीच्या किमती एवढी आहे आणि आपल्याला काय विचारलंय? प्रत्येक शर्टची खरेदीची किंमत किती? मग हे आठ हजार सातशे पन्नास भागिले पंचवीस, आता याला भाग दिल्यानंतर आपल्याला एका शर्टची खरेदीची किंमत मिळेल. पंचवीस एक पंचवीस, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, इथं उरले पाच आणि सात बारा उरले आणि पुढचे पाच, बारा उरले आणि हे पुढचे पाच, पंचवीस, पंचवीस पाच एकशे पंचवीस आणि हा शून्य पुढे लिहिला. भागाकार आला तीनशे पन्नास. म्हणजे एका शर्टची खरेदीची किंमत किती आहे तर तीनशे पन्नास रुपये आहे. पुढचा प्रश्न आहे, या वर्तुळावरील प्रत्येकी दोन बिंदू एकमेकांना जोडले तर जास्तीत जास्त किती रेषाखंड काढता येतील? अगोदर आपण वर्तुळावर किती बिंदू आहेत ते काउंट करू. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. किती बिंदू आहेत? आठ बिंदू आहेत. आणि या आठ बिंदूपैकी प्रत्येकी दोन बिंदू एकमेकांना जोडून किती रेषाखंड काढता येतील याचं उत्तर काढण्याची खूप सोपी ट्रिक आहे. ही जी जेवढी बिंदूंची संख्या दिलेली असते त्या संख्येला त्या मागील संख्येने मल्टिप्लाय करायचं. बिंदू आहेत आठ आणि आठला आठच्या मागील संख्येने गुणायचं. आठच्या मागील संख्या कोणती आहे तर सात आहे. आठ गुणिले सात भागिले दोन आणि दोनने भाग द्यायचा. बे एक बे, बेचोक आठ, चारा सात अठ्ठावीस. म्हणजे किती रेषाखंड काढता येतील? अठ्ठावीस रेषाखंड काढता येतील. जेवढे बिंदू दिलेले आहेत तेवढे बिंदू आणि त्याच्या मागील संख्या भागिले दोन या सूत्राच्या सहाय्याने हे रेषाखंड अगदी सोप्या पद्धतीने काढता येतात. पुढचा प्रश्न आहे, पाच शून्य तीन सात नऊ या अंकापासून तयार होणारी मोठ्यात मोठी संख्या ही या अंकापासून तयार होणाऱ्या लहानात लहान संख्येपेक्षा कितीने मोठी आहे? आता आपण अगोदर मोठ्यात मोठी संख्या तयार करू. मोठ्यात मोठी संख्या तयार करताना अंकांचा उतरता क्रम लावतात, म्हणजे सर्वात अगोदर मोठा अंक घेतात आणि त्यानंतर मग त्याच्यापेक्षा लहान लहान अंक घेतात. इथं मोठा अंक आहे नऊ, मग नऊ हा अंक आपण एक नंबरला घेऊ. त्यानंतर त्यानंतर राहिलेल्या संख्येमध्ये सात हा अंक मोठा आहे म्हणून सात दोन नंबरला घेतला. आता या तिघांमध्ये मोठा कोणता अंक आहे? पाच आहे आणि या दोघांमध्ये तीन आहे आणि शून्य सगळ्यात शेवटी. मग मोठ्यात मोठी कोणती संख्या तयार झाली? मोठ्यात मोठी सत्त्याण्णव हजार पाचशे तीस ही संख्या तयार झाली. आता लहानात लहान संख्या आपण लिहूया. आता याच्या उलट लिहायची, फक्त या शून्याला दोन नंबरला घ्यायचं. तीन शून्य पाच सात नऊ आणि आपल्याला यांची करायची वजाबाकी, कारण ही मोठ्यात मोठी संख्या या लहानात लहान संख्येपेक्षा कितीने मोठी आहे हे आपल्याला विचारलं आहे.
शून्यातून नऊ जात नाही म्हणून शून्य ह्या तीन कडून एक घेतो. इथं झाले दहा, इथं राहिले दोन. दहा मधून नऊ गेले, एक राहिला. आता या दोन मधून सात जात नाही म्हणून हा दोन पाच कडून एक घेतो. इथं झाले बारा आणि इथं राहिले चार. बारातून सात गेले, पाच राहिले. आता चार मधून पाच जात नाही म्हणून हा सात याला एक देतो. इथं राहिले सहा, इथं झाले चौदा. चौदातून पाच गेले, नऊ राहिले. सहातून शून्य गेले, सहा राहिले आणि नऊ मधून तीन गेले, सहा राहिले. म्हणजे आपलं उत्तर काय आलं? सहासष्ट हजार नऊशे एकावन्न. म्हणजे ही मोठ्यात मोठी संख्या या लहानात लहान संख्येपेक्षा कितीने मोठी आहे? तर सहासष्ट हजार नऊशे एकावन्नने मोठी आहे. पुढचा प्रश्न आहे अठ्ठेचाळीस दशक अधिक एकशे वीस एकक अधिक तीनशे चाळीस शतक अधिक दोन हजार वीस हजार बरोबर किती? आता आपण अगोदर ह्या संख्या लिहून घेऊया. दोन हजार वीस हजार एक नंबरला लिहिली कारण ही सगळ्यात मोठी संख्या आहे. त्याच्यानंतर तीनशे चाळीस शतक ही संख्या त्याच्यापेक्षा लहान, ही त्याच्यापेक्षा लहान आणि खालची सगळ्यात लहान संख्या आहे. आता या संख्या आपण इकडे लिहून घेऊया. दोन हजार वीस हजार हे दोन हजार वीस आहे असेच लिहिले आणि एक हजार इथं हजार दिले, हजारवर तीन शून्य असतात म्हणून आपण याच्या पुढे तीन शून्य लिहूया. दोन हजार वीसच्या पुढे तीन शून्य दिले, एक दोन तीन, मग ही संख्या झाली दोन हजार वीस हजार. आता तीनशे चाळीस शतक, शतक म्हणजे शंभर, शंभरवर दोन शून्य असतात म्हणून या तीनशे चाळीस वर दोन शून्य द्यायचे. तीनशे चाळीस आणि ह्याच्यावर दोन शून्य दिले म्हणजे तीनशे चाळीस शतक. आता पुढची संख्या आहे अठ्ठेचाळीस दशक. दशक म्हणजे किती? दहा. दहावर एक शून्य असतो म्हणून या अठ्ठेचाळीस वर एक शून्य द्यायचा. अठ्ठेचाळीस वर एक शून्य दिला. आता एकशे वीस एकक आहे असेच लिहायचे आणि यांची करायची बेरीज. शून्य अधिक शून्य शून्य, आठ अधिक दोन दहा, दहाचे शून्य, हातचा आला एक, एक अधिक चार पाच, पाच अधिक एक सहा, शून्य अधिक चार चार, दोन अधिक तीन पाच, हा शून्य आहे असाच आणि दोन सुद्धा आहे असाच. आपलं उत्तर, आपल्याला उत्तर पण याच्यामध्येच द्यायचंय, ह्याच एककामध्ये. मग इथं पुढं दोन शून्य आहेत म्हणून वीस हजार पाचशे शेहेचाळीस शतक हे आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. वीस हजार पाचशे शेहेचाळीस आणि दोन शून्य असल्यामुळे शतक, कारण शतक म्हणजे शंभर, शंभरवर दोन शून्य असतात, म्हणून हे उत्तर आहे आपलं वीस हजार पाचशे शेहेचाळीस शतक. पुढचा प्रश्न आहे, तीस हजार मिलीमीटर लांबीची तार पाच ठिकाणी कापून समान लांबीचे तुकडे केले तर प्रत्येक तुकड्याची लांबी किती? आता जर एखादी तार आपण जर एक ठिकाणी समान अंतरावर कापली तर किती तुकडे होतील? एक, दोन. जर दोन ठिकाणी समान अंतरावर कापली तर किती तुकडे होतात? एक, दोन, तीन होतात. मग जर पाच ठिकाणी जर एखादी तार समान अंतरावर कापली तर किती तुकडे होतील? पाच मध्ये एक मिळवायचा. पाच अधिक एक सहा, सहा समान भाग तयार होतील. मग या सहाने या तीस हजारला भाग द्यायचा, म्हणजे आपल्याला एका तुकड्याची लांबी मिळेल. तीस हजार भागिले सहा, सहा एक सहा, सहा पंचे तीस आणि पुढचे तीन शून्य आहे असेच. पाच हजार, पाच हजार मिलीमीटर. म्हणजे प्रत्येक तुकडा किती लांबीचा असेल तर पाच हजार मिलीमीटर लांबीचा असेल. इथं पाच हजार मिलीमीटर ऑप्शन मध्ये आहेत का? पाचशे मिलीमीटर, सहाशे मिलीमीटर, सहा मीटर आणि पाच मीटर आहे. पाच हजार मिलीमीटर ऑप्शन मध्ये नाहीये, म्हणून या मिलीमीटरचं आपण मीटर मध्ये रूपांतर करायचं. त्यासाठी आपल्याला दशमान परिमाणे माहिती पाहिजे. Kilo, hecto, deca, metre, deci, centi, milli. पाच हजार मिलीमीटर, इथं मिलीमीटरच्या खाली पाच हजार लिहिले आणि आपल्याला याचं रूपांतर मीटरमध्ये करायचं आहे. मग आता या पाच हजारच्या मागं किती घर आहेत आपण मोजू, एक, दोन, तीन. पाच हजारच्या मागे तीन अंतरावर, एक, दोन, तीन अंतरावर म्हणजे तीन घरावर मीटर आहे म्हणून आपण इथं तीनने एकावर तीन शून्य देऊन भाग द्यायचा या पाच हजारला. कसं करायचं, इथं पाच हजार मिलीमीटरचं आपल्याला मीटरमध्ये रूपांतर करायचं आहे. मग आपण या मिलीमीटरच्या खाली पाच हजार लिहिले आणि ह्या मिलीमीटरच्या मागे हे मीटर किती घरावर आहे, एक दोन तीन घरांवर आहे आणि आपल्याला मागे जायचंय म्हणून एक वर तीन शून्य देऊन भाग दिला. जर आपल्याला पुढे जायचं असतं तर आपण गुणला असतं एकावर तीन शून्याने. आता आपण भाग देऊ, ह्या तीन शून्याला तीन शून्य गेले, पाच मीटर. मग आपल्या आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पाच मीटर. तर अशा प्रकारे आपण एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी झालेल्या इयत्ता पाचवीच्या मंथन प्रश्नपत्रिकेतील गणिताच्या प्रश्नांचा सराव केलेला आहे आणि हे प्रश्न स्कॉलरशिपसाठी देखील खूप महत्त्वाचे आहेत, कारण स्कॉलरशिपला सुद्धा अशाच प्रकारचे प्रश्न विचारले जातात. आणि त्यामुळे आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या J S education या चॅनलला सबस्क्राईब करा.